मी ज्ञानेश्वर कांगणे, बोथ येथील रहिवासी असून गेली 78 वर्ष झाली भारताला स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा आमच्या गावाला आजपर्यंतही कुठल्याच प्रकारचा रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळं दळणवळणाची सुविधाच नाही. मुलांना शाळेत जायचं असेल, प्रसूतीच्या महिला त्यांना गावाबाहेर रुग्णालयात न्यायचं असो किंवा वयोवृद्धांना दवाखान्यापर्यंत न्यायचं असो, कुठलाही गावातून बाहेर जाण्याचा प्रसंग असो, गावाच्या बाहेर पडणं अगदी दोरीवरची कसरत म्हणलं तरी त्या ठिकाणी कमी पडणार नाही. एवढी बिकट परिस्थिती असताना आज मला खरंच सांगायला आवर्जून लाज वाटते की आपल्या मराठवाड्यामध्येच स्मार्ट सिटी व्हायला आज त्या ठिकाणी चालू आहे आणि आमच्या गावाला त्या ठिकाणी चालण्यायोग्य रस्ता सुद्धा नाही. खरंच लाज वाटते. असं वाटतं की आम्ही या लोकशाहीच्या बाहेर आहेत की काय, की आम्ही ह्या राज्याचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी मला वाटतं आम्ही त्याच्या बाहेर आहोत असं आम्हाला वाटतंय. आम्हाला तरी आमचा हक्काचा रस्ता या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि त्यामुळे आम्ही आता त्या ठिकाणी एक धाडसी निर्णय घेतलाय. आम्ही मतदानावरती बहिष्कार केलेला आहे. जोपर्यंत आमच्या गावाला रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही या निर्णयावर ठाम राहू. वाटलंच तर आम्ही याच्या समोरचा निर्णय या ठिकाणी आता आमरण उपोषणाचा घेणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणी इशारा देत आहे आणि पुढील वाटचाल आमची उपोषणाकडे असेल, याकडे शासनाने त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायला पाहिजे.